छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील तहसील कार्यालयावर दांडी बहाद्दर अधिकारी विरोधात एक अनोखा दवंडी मोर्चा सिल्लोड नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष बनेखा पठाण यांच्या वतीने करण्यात आलाय. तहसील कार्यालय असो या पंचायत समिती कार्यालयाचा असो, येथील अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर राहतात. गोरगरीब नागरिक सत्तर ते ऐंशी किलोमीटर दूरवरून आपल्या कामासाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय या कार्यालयावर येत असतात आणि तहसीलदार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती आणि इतरही अधिकारी रीतसर रजा न घेता गैरहजर असल्या कारणामुळे तालुक्यातील नागरिकांना नाहक त्रास होतोय. या त्रासाला कंटाळून सिल्लोड माजी नगराध्यक्ष बनेखा पठाण यांनी एक अनोखा डफडं वाजवून या दांडी बहाद्दर अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये दवंडी मोर्चा काढण्यात आलाय आणि तहसील कार्यालयासमोर दवंडी देत आपली नाराजी व्यक्त केली आहे. सोयगाव तालुक्यात आणि सिल्लोड तालुक्यामध्ये या अनोख्या दवंडी मोर्चाची सर्वदूर चर्चा होते आणि दांडी बहाद्दर अधिकाऱ्यांविरोधात नाराजीही व्यक्त केली जाते.
सिल्लोड शहरातील, आपल्या सोयगाव शहरातील आणि जे तर या ठिकाणी सिल्लोड तालुक्या सोयगाव तालुक्यातील सगळे गोरगरीब जनता, सर्वसामान्य जनता, अन्यायग्रस्त जनता, ऐका हो ऐका, कान कान डोळे उघडा, कान दे तर उघडा आणि या आवाजाकडे लक्ष द्या. ऐका हो ऐका, तुमच्या या कार्यालयामध्ये मग ते जे तर एस डी एम ऑफिस असेल, तहसील असेल, या ठिकाणचा बीडीओ असेल, या ठिकाणची नगरपंचायत असेल, जेवढ्या काही जे तर शासकीय कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये मी जे तर या ठिकाणी गेल्या जे तर एक महिन्यापासून दर मंगळवारी या शहरामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये फेरफटका मारत आहे, परंतु चौकड इथला अधिकारी कोणी खुर्चीवर बसत नाही, व्हिडिओ कधी इथं दिसत नाही. आमची ताई तहसीलदार मॅडम हे सुद्धा जे तर या ठिकाणी दिसत नाही. या ठिकाणी हे तहसील कार्यालय नाही आहे, हे तालुका दंडाधिकारी कार्यालय नाही आहे, हे मासोळी बाजार आहे, मासोळी बाजार. इथं माशा विकण्याचं काम चालतं का काय, अशा पद्धतीचं या ठिकाणी मला दृश्य दिसतंय. एक माणूस कोणाला विचारायला तयार नाही आहे, कोणाची खबर कोण घेत नाही आणि याच्यासाठी हे दौंडी आंदोलन करतोय, दृश्य दिसतंय.
एक माणूस कोणाला विचारायला तयार नाही आहे, कोणाची खबर कोण घेत नाही. आणि याच्यासाठी हे दौंडी आंदोलन करतोय का या ठिकाणी हे अधिकारी तुम्हाला जे तर नीट करायचे असतील, या ठिकाणच्या गोरगरीब जनतेला जर यांना जे तर नीट करायचं असेल तर तुम्ही याचे मालक आहात, हे तुमचे जे तर नोकर आहात. तुमच्या खिशातला पैसा, तुमच्या घामातला पैसा, तुमच्या कबाड कष्टाचा पैसा, शेतकऱ्याचा पैसा, घाम गाळणाऱ्याचा पैसा आपण जे तर यांना पगार म्हणून आम्ही पैसे देतो, तुम्ही पैसे देता, तुमच्या खिशातला पैसा हे अधिकारी आपल्या कुटुंबाला जे तर यांचं पालन पोषण करता, माड्या बांधतात, पोराला जे तर मोठे मोठे इंजिनियर बनवतात, कलेक्टर बनवतात, कमिशनर बनवतात आणि पैसे कोट्यावधीनं कमावतात. कोट्यावधीनं सरकार, सरकार म्हणजे मी आहे, सरकार म्हणजे तुम्ही आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.